दादा, एक ह्याच्यामध्ये मी जोडतो की दीड दिवस, पाच दिवस, जे नऊ दिवस गणपती असतो तो actually it is part of the कुळाचार.
हा
आपण कुळाचारचं कधी घेऊया, कारण जोपर्यंत तुम्ही तो कुळाचार तुमचा करत नाही तोपर्यंत अनेक गोष्टी तुम्हाला लाभत नाही. ते मी एक ऑब्झर्व केलेलं.
नाही, कुळाचार कसा असतं की आपण आपल्या मुळा कुळाचाराचा संबंध मुळ मुळ मुळतः हा आपल्या कुलदैवतेशी असतो.
हम्म.
की आपल्या कुलदेवतेला म्हणजे पहिली कुलदेवता, मग ग्रामदेवता आणि मग आपल्या घरातले देवता, असं ह्या तीन प्रकारे त्याचं वर्गीकरण केलेलं आहे.
हम्म. यो.
तर कुलदेवतेला आपण जातो, लग्न झालं की आपण बघा आता पुण्यामध्ये आहे ना की लग्न झालं की वधूवर काय करतात, कार्यालयातनं निघतात, एक आपल्या कसबा गणपतीला जातात, जोगेश्वरीला जातात आणि मग इतर देवतांना जातात.
हो.
म्हणजे ग्रामदेवतेचा पहिला मान असतो, कारण त्या क्षणी लगेच कुलदेवतेला जाता येत नाही, लांब असते, बाहेर गावी असते म्हणून.
हम्म. हम्म.
पण ह्या प्रकारे कुलाचार जो आहे हा खूप महत्त्वाचा असतो, कारण ती एक केलेली कमिटमेंट असते आपल्याला, एक केलेलं ते आपण त्या देवतेला केलेलं कायमचं प्रॉमिस असतं की त्याचा अखंड स्रोत आपल्या कुलावरती, आपल्या घराण्यावरती पडत असतो, येत असतो. तर त्याच्यासाठी त्याला दिलेली आपण एक तो शब्द असतो की ते तुम्हाला करणं, कुलाचार करणं हे अगदी प्राप्त आहे. आणि मग नंतर बऱ्याच वेळा असं होतं ना की काही जेव्हा अडचणी येतात, कारण शेवटी तत्व काय करतं ते त्याचं का त्याची ताकदच एवढी असतं की ते माणसाला बरोबर जागेवर आणतं. मग तुमच्या जीवनामध्ये काहीतरी अडचणी किंवा काही उत्पन्न झालं की तुम्ही बरोबर कोणाकडे जाता आणि मग त्या योग्य माणसाकडे गेले तो सांगतो की तुम्ही कुलाचार केलेत का, तुम्ही अमुक गोष्ट केली का. म्हणजे एक आता ह्याच्या सुद्धा एक गमतीचा आता भाग आला म्हणून उदाहरण सांगतो की असंच परत एक जण माझ्याकडं खूप मोठे आपल्या बॉलिवूड चित्रपटातले फोटोग्राफर आहेत की त्यांनी अतिशय याच्यात त्यांनी त्यांची खूप एक मोठी अडचण होती की अडचण फक्त सांगू शकत नाही. तर त्यांनी फोन केला, तर त्यांना म्हटलं एक तुम्ही कुलाचार करता का, ते विभक्त राहतात त्याच्यामुळे. पण म्हटलं विभक्त राहतात तरी काय होतंय की तुम तुमच्या पत्नीची चप्पल मला तुमच्या घरात दिसते. तर ते म्हटले आता घरामध्ये मी दीड दोन वर्षांनी माझ्या घरात पेंटिंगचं वगैरे काम करतो आणि मी एकटाच राहतो, त्यामुळे काही याच्यात नाही. पण म्हटलं दिसते, तुम्ही बघा. मग ते म्हटले की ठीक आहे बघतो. अर्थात मुंबईत राहणार आहे कारण फिल्म जगताशी निगडीत असलेले.
हम्म.
मग त्या दिवशी ते अगदी नाही हा त्यांच्याकडे ठामच होता. आणि आपण घरामध्ये जे म्हणतो एकच व्यक्ती राहणारी, तर ते घरामध्ये त्या व्यक्तीच्या व्यतिरिक्त दुसऱ्याचं असंच गरजच नाही.
हम्म.
आणि पत्नीशी विभक्त होऊन झालेली पंधरा वर्ष, म्हणजे टाइम पिरियड जर बघितला तर एवढा मोठा त्याच्यामध्ये होता. आणि ते घरी गेले आणि सरप्राईजली त्यांना ते तिथं सापडल्यावर त्यांनी डोक्याला हात लावला आणि हे केलं की हे कसं शक्य आहे.
तर आता ह्याचं गणित मांडलं ना, तर म्हटलं याचा अर्थ तुम्ही कुलाचार केलेला नाहीये. बघा, म्हणजे कुलाचाराचं ताकद काय असते याच्यासाठी मी हे सांगतो, अंधश्रद्धा ही नाहीये, तर कुलाचाराची ही ताकद आहे. म्हटलं तुम्ही तुमचं कुलाचार तुम्ही केला नाहीये याचा अर्थ हे सिद्ध होतं. ते म्हटले मी केलेलं नाहीये. म्हटलं तर तुम्ही करा. आणि पंधरा वर्ष पंधरा वर्ष जी व्यक्ती, तर ते म्हटले की आता म्हटलं पत्नी आहे तर म्हटलं घटस्फोट झालाय का, तर ते म्हटले नाही. मग म्हटलं तुम्ही पत्नीला घेऊन जा. ते म्हटले शक्यच नाही. म्हटलंच तुम्हाला परत संसार करायची इच्छा आहे का? तर आहे म्हटलं. मग तुम्ही म्हटलं कुलाचाराला जा, फक्त बाकी सोडून द्या. त्यांना म्हणून कुलाचाराला जायचं येतं का? आणि त्यांच्या पत्नी बरोबर आहे. आणि खरंच ही महाराजांची आणि स्वामींची कृपा आहे की त्या दिवसापासून ते एकत्र राहायला लागले.
अच्छा.
तर ही आता ह्याला तुम्ही काय म्हणाल, ह्याच्यात हा चमत्कार नसतो, हे कुलदेवतेची केलेली कृपा असते. आपण सगळे हे माध्यम आहोत. ह्या ह्या सगळ्या म्हणून म्हटलं की ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना, ह्या आपल्या शास्त्रामध्ये लिहिलेल्याच असतात, फक्त त्या त्या अनुषंगाने त्या केल्या जातात. मुहूर्त हे बघणं गरजेचं असतं. ज्या गुरुजींकडनं तुम्ही करता त्यांच्याकडनं करा, त्यांना म्हणून शांततेने करा, कारण शांतता ही खूप महत्त्वाची असते. काही गोष्टी आता गणपती आलं की मंत्रजागर केला जातो, नंतर आपण श्रावणामध्ये रुद्र केलं जातात. तर जोरात म्हणणं किंवा फास्ट म्हणणं ह्याला महत्त्व नसतं. शब्दांचा दाब आणि त्याच्यापासनं उत्पन्न होणारी कंपनं हे खूप महत्त्वाची असतात. आणि गणेश पूजनामध्ये म्हणून सांगितलेलं आहे की तुम्ही शांत बसून एवढी जी देवतेची जी तुम्हाला आपण पूजा करताना जे साहित्य दिलेलं आहे की त्या तत्वाशी तुम्ही त्याला वाहिलं की त्याचं ते गणपतीला त्या तत्वाला वाहत नाही, ते तुम्ही तुमच्यासाठी त्याचा उपयोग करून घेत असता. म्हणून ती तुम्ही वाहणं गरजेचं असतं. केवड्याचं पान त्याच्यात तुम्ही वाहिला तर जीवन, केवड्याचं पान गणपतीला वाहतात याचा अर्थ असा की तुमच्या पत्रिकेत असलेला कालसर्प दोष जातो. केवड्या आपल्याला माहिती आहे की केवड्याच्या बनामध्ये सर्पाचा वास असतो, नागाचा वास हा चंदन आणि याच्या केवड्याच्या वनामध्ये वास असतो. तर गणपतीला जर केवडा तुम्ही वाहिला तर ज्यांना कालसर्पाचा दोष आहे तो दोष जातो. इतकं सोपी याच्यामध्ये आपल्या म्हणजे गणपतीच्या पूजेमध्ये आपल्याला हे आणि वर्षभर टिकतं. असं सांगितलंय का की रोज केवड्याचं पान व्हा, तर नाही. यापुढे जेव्हा जोपर्यंत गणेश तुमच्या घरात आहे, हा बाप्पा घरात आहे, तर तेव्हा तुम्ही जेव्हा ती केवड्याचं पान वाहता तर ही एक वर्ष ताकद चालते. एक वर्षाने तरी आपण आपण मोबाईलचं सुद्धा सगळ्याचा रिचार्ज करतो वर्षाने एकदा, तर वर्षाने एकदा रिचार्ज करायला हरकत नाही. मग ज्यांच्याकडे काल सर्पाचा त्रास आहे, ज्यांना पत्रिकेत राहू केतूचा त्रास आहे, तर ह्या केवड्याच्या फक्त संपर्कात येण्याने, तुम्ही हातात घेतलं नाही, कारण त्या तत्वाशी अनुषंगाने ते संपर्कात आलं पाहिजे.
दादा, केवड्याचे पान ना दोन प्रकारचे असतात. एक ते हिरवं पान बाहेरच्या बाजूचं असतं आणि एक आतमधलं छोटूसं पांढरं पान असतं आणि पांढऱ्या पानाच्या पाठीमागे खाली एक कणी असते.
हा, कणीस असतं. हो, नाही, ज्याला कणीस असतं, मोठ्याला सुद्धा काही वेळा कणीस असतं, ज्याला कणीस असतं ना ते वाहणं गरजेचं आहे.
मग कुठलं व्हायचं?
त्याच्यात हे जे कणीस आहे हे आपलं देहाचं घर आहे. कधी एखादं केवड्याचं पान जेव्हा तुम्ही आता गणपती निर्माल्य काढतात तर ते त्या त्याची ते काढा, ते कणीस जे आहे ते त्या केवड्यापासून बाजूला काढा आणि त्याचं जे मूळ असतं ना तर त्याचा वास घ्या, तर तुम्हाला तो कुबट येतो. तुमच्या घरामधली असलेली सर्व नकारात्मक शक्ती ते केवड्याचं पान शोषून घेते आणि ते त्या कणसामध्ये अडकते.
अच्छा.
त्या जे कणस खाली जे कणीस असतं ना त्याच्यात अडकते.
हा हा.
म्हणजे आता अजून विसर्जन व्हायचे आहेत, तर हे नक्की करून बघा की ते ते केवड्याचं पान जेव्हा आपण निर्माल्यातनं काढायचं आणि त्याचं कणीस तोडायचं आणि त्याचा वास खाल खालचा जो भाग असतो ना त्याला वास घेतला तर तुमच्या लक्षात येईल की इथं कुबट वास येतोय आणि एवढंच तर कणीस असतं.
हो. हो.
वरच्या भागाला घेतलात तर वेगळा वास, खालच्या भागाला घेतलात तर वेगळा वास. तुमच्या घरातली पूर्ण नकारात्मकता ते काढून घेतं. कुठं घेतं? गणपती तत्व तर मांडीवर घेतं. तुम्ही केवड्याचं पान जेव्हा गणपतीला वाहता बऱ्याच वेळा तर त्याचा त्याच्या पदाला किंवा मांडीला त्याचा स्पर्श असतो त्या पानाचा, तर ते संबंध त्याच्यात ती तुडवतं, म्हणजे ते तत्व तुमच्या घरातल्या नकारात्मकतेला तुडवतं, असं त्याचा तो अर्थ आहे.
हो. हा. म्हणजे आता केवड्याचं पान वाहताना आडवं व्हायचं नाही, ते गणपतीच्या पाय मांडीला टेकलं पाहिजे.
आडव आडवं मांडीला टेकलं पाहिजे की त्याच्या हो माहिती नसतात त्या, त्यामुळं आपण आपल्या ह्याच्याप्रमाणे त्या करत असतो ते सगळ्या गोष्टी.
काका, कितीतरी दादा कितीतरी गोष्टी आपल्याला माहितीच नाही.
आणि ह्या खूप महत्वाच्या गोष्टी आहेत. ह्या अनुषंगाने जर गणपतीचं पूजन केलं ना केवड्याचं याच्यामध्ये आपण गणपतीला केवढा आवडतो म्हणून त्याच्यात गणपतीला पांढऱ्या दुर्वा आवडतात, पण पांढऱ्या दुर्वा मुळात सिद्धिविनायकाला व्हायला जातात.
हो.
पण बऱ्याच ठिकाणी जर बघितलं ना तर पांढऱ्या दुर्वा मिळतात, फार रेअर आहेत पण मिळतात. पण ते पांढऱ्या दुर्वा जर वाहिल्या ना तर तुम्हाला पूजेतलं कुठलंच साहित्य व्हायची गरज नाही, फक्त पांढऱ्या दुर्वात काम होतं. कारण ती सगळ्या साहित्याची ताकद त्या फक्त पांढऱ्या दुर्वात आहे. आणि कॅन्सर सारख्या रोगामध्ये पांढऱ्या दुर्वांचा रस किंवा पोटामध्ये लिव्हरचे असलेल्या प्रॉब्लेमना पांढऱ्या दुर्वांचा रस हा रामबाण औषध आहे.
अच्छा.
पण ते गणपती अथर्व शीर्ष म्हणून ते घ्यायचं, तत्व आपल्याला स्वीकारायचं आहे. तर त्या तत्वाशी तुम्ही एकरूप होऊन जर घेतलं तर तुम्हाला त्याचा नक्की फायदा होणार आहे.
दादा, thank you very much.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये
आणि मी प्रेक्षकांना एक विनंती करतो, तुमच्या आजीला, पणजीला त्यांना जाऊन विचारा की आपला आपला कुळाचार काय होता, तो आपल्याला तो कंटिन्यू तिच्याकडनं नोट डाऊन करून तो आपल्याला पुढे कंटिन्यू करायचा.
कुळाचार काय होता? अगदी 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 कुळाचार हा खूप महत्वाचा असतो, तो करणं गरजेचा असतो आणि तो प्रत्येकाने करावा. आणि तुम्हाला ह्या दोन गोष्टीचा अगदी खरंच सांगतो, बुक्का आणि शेंदूर ह्याचा प्रयोग तर प्रत्येकाने घरामध्ये करून पाहावा आणि कृपया सरांना तुम्ही त्याचा फीडबॅक द्यावा की तुमचं जीवन समृद्ध. गणपती हे फक्त कारण आहे आणि तुम्ही त्याच्यामधनं आपण सगळं घेत असतो, आपण त्याला काहीच देतो ना. सगळं प्रसाद तरी कुठं खातो, तुम्हाला बाहेरच तुम्ही ते करता आणि तसं त्याच्यामध्ये ते खाता. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या तत्वापासून घेत असतो, पण त्या घेताना जर शास्त्र पाळलं तर तुम्हाला हसत येतं. परत एकदा सांगतो, घरामध्ये जर उजव्या सोंडेचा गणपती असेल तर गुरुजींना विचारून तुम्ही त्याची शास्त्रोक्त पूजा करून तो विसर्जन करावा. घरामध्ये उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, हे अगदी निर्विवाद सत्य आहे. इथून थांबवतो. श्रीराम.
श्रीराम.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.